तर गुड इव्हनिंग गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही चाललो आहोत पिरवाडला. छोटू आला तर छोटूला घेऊन मी, नेहा आणि छोटू आम्ही जाऊ बरोबर. दादा नेईल, मग तो नेईल, त्यात लायसन्स आहे. मम्मी आहे घरी. चला मग जाऊया. यांचा कोण ऐकते, काय ऐकायचं नाही, जाऊ आता. छोटू तू पुढं बस. चला मग जाऊ. दादा मला सोडून येते. ताशा मी चालवत, आमचा छोटू पुढं बसलेला आहे आणि दादा गाडी चालवत आहे.
नको, राहू दे.
चला मग. हम्म
बोलते. अरे पण फोन कसं देऊ शकते?
मग लिखाई तुझे. चला छोटूच्या उभा गाडी नंतर बघा ती गाडी चालव. चला मग आता आम्ही असे आलेलो आहोत. दादा छोटू एकदम आरामात, फुलासारखी फुलासारखी. आता ने पण गाडी फुलासारखी आली.
फुल नाही, फुलाची पाकळी तरी नाही.
बाय बाय पाकली नाही, अक्का फुल, अक्का फुल नाही घरी, अक्का फुल नाही घरी.
फुल नाही तर फुलाची पाकळी तरी.
इथं पण चांगलं का ड्रोन?
चल दादा, हे बघ दादा बघ काय बोलते, बाय बाय कर.
इथं पण ड्रोन नाही उडवायला चांगलं आहे.
चला आता आम्ही आलेलो आहोत इथं आणि आमची अक्का येते मावशी.
लांब गेला ना माणूस डुबला. समुद्रात.
चला मग. ए छोटू थांब र, शनिवार तरी गर्दी. छोटू जाऊ, गर्दी बघा किती. शनिवार असून तर रविवार पण नाही, शनिवार आहे. क्राऊड. छोटू जाशील या लाटांमध्ये, या लाटांमध्ये बघा. ये इथं ये, खाली बघ, खाली बघ. आमची मावशी पण आलेली आहे, म्हणजे चेंबूरची मावशी अक्का आणि भूमी पण आलेली आहे. आणि छोटू तयार आहे. ए छोटू, हे
हॅलो गाईज, मस्त गाईज.
ए कपडे ती पण तिकडे आहे. जसा
तिसरी लाट आली.
अक्का रे, अक्का हाय कर, हाय कर. भूमी आणि छोटू गेले. ए छोटू जाऊ नको, लाटांसोबत जाशील.
लाटांजवळ जाऊ. हे छोटू जा जा जे जा, जास्त लांब जाऊ नकोस. भूमी आले.
ए, काय केलं माझ्या पायाच्या वरती?
ए जा छोटू जा, पाहू जा. हा मग पुढे जा, जा भूमी तिथे आहे जा, भूमी तिथे आहे जा. <laughs> छोटू बसलं. यो बघ कसं आपड जाते जाते. पुढं नको जाऊस हा छोटू. वे मोठी लाट बिटी लाट काय नाही, जाऊ नकोस. <laughs> हा अक्का तिथे पोहताय, अक्का आणि भूमी. ए भूमी ही बघ मोठी लाट आली छोटू. <laughs> लाटांच्या काय जा इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा.
हे जमीन भाऊ येतोय.
ते भूमी तिथं पोहतय. छोटू हाय कर, हाय. पाणी नका उरवस. ये बघ, ये बघ, ये बघ, याच्या मस्त बघा. ए जवळच जा, पुढे जा. हा जा पुढे जरासा छोटू, बस बस तितकाच. हा छोटू अक्का कंटाळलीस काय? अक्का कंटाळलीस? फोन हे घे छोटू. भूमी याला घे सोबत पवाला.
गाईज मी अशा वरती आलेलो आहे दगडांवरती आणि नेहा खाली बसलेली बघा. छोटू बघा तिथं पोहतोय. गर्दी बघा किती आहे आणि इथं क्रिकेट खेळतात. छोटू दाखवता कुठे गेला तो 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 मी अशी वरती आलेलो आहे. तर आता आहे ना मला खाली बोलवलंय ना, बघा काय करतय हे बघ काय करत.
अरे हात काय तुमचं काम?
हा जा हात धुवून ये जा. हे बघ हा या काहीतरी करतास ना, इथं कर.
तिथं
हा इथं कर.
नाही ते खालती असावंच खोदतंय.
हम्म कर, काढ दगड काढ. काय करत? काय खोदण्याचं काम करते फक्त तेच दिसतंय. ए पाणी आहे बघ छोटू, विहीर खोदलीस, पाणी लागलं तुला.
ते शॉर्टकट पाणी आहे हा. ते वेगळ्या साईडला पण असेल ना.
हे बघ कसं बघ बुबोड येतात बघ.
ते ते असंच असतं ते. मी माइनक्राफ्ट मध्ये खेळलेला आहे.
तू माइनक्राफ्ट मध्ये खेळलेला आहेस.
तो काय तो खालतून ब्लॉक तो तोडला की तुमची डायरेक्ट खालती पडला तो.
हा हे बघ हे बघ
रेती खालतून पडला. यो बाई, इथं पण पाणी आलंय.
काय करते काय म्हणते.
दीदी इथं पाणी कमी आहे ना, आता इथं पाणी जास्त आहे.
हा हा मला पाय धुते, पाय धुते.
त्याच्यामुळे मी शॉर्टकट रस्ता शोधलाय.
छोटूच्या खड्ड्यात. आ छोटू छोटूच्या खड्ड्यात डुबला.
डुबू दे मला काय.
आमची भूमी चाललेली आहे आणि आम्ही म्हणजे यो माकर तिकडे तोंडाच्या तिकडे झालेले आणि आम्ही कशी खाली उतरलो. चला बहीण. ए छोटू बाय बाय कर. तुझा खड्डा खणण्यात बिझी आहे भाई. इकडशी पडलो ना.
छोटू येतं की नाही? उद्या स्विमिंग पूल कॅन्सल करीन ना मी, नेणार नाही. चल संध्याकाळ झाली, चल. गाईज आता आम्ही घरी चाललो, जाम कंटाळलो. छोटू छोटू काय खाता? गोला खाता? गोला. चला मग जाऊया. बाय भूमी. ए बस झाला, बस झाला. दो दात दाखव, दात ही करी निले निले झाले. चला मग जाऊया.